ला गुड मॉर्निंग. तर आज खूप दिवसातून मी व्हिडिओ काढतोय आणि खूप सकाळ सकाळ काढतोय, एकदम सकाळ सकाळ क्लिअर सहा वाजलेत. आणि मी आज सहा वाजता कुठं चाललोय कुठं चाललोय अश्विनी कुठं चाललोय?
डेरा विकायला.
<laughs> तर डेरा विकायला चाललोय. आता तुम्ही म्हणता कुठं बाजारावर निघाला काय, तर बाजारावर वगैरे कुठंही नाही मित्रांनो. तर आपल्याला पुण्याहून एक अख्ख्या डेऱ्याची ऑर्डर आली आहे, बावीस किलोची ऑर्डर आणि एक म्हणजे थोडक्यात तीस किलोची ऑर्डर आहे आपली. म्हणजे डायरेक्ट पुण्याला चालू आहे नॉनस्टॉप घेऊन. सकाळ सकाळ म्हणलं चला आली ऑर्डर म्हणलं लोणच्याची, सकाळ सकाळ घेऊन जावं. म्हणलं की बारा वाजायला तर
असं बांधल्यावर चालेल का?
कसं हां पण मी गाडीवर बांधेन, तुम्हाला धावतो मागच्या कॅमेराने. झालं सकाळ सकाळ हिला लवकर उठवली. आता आम्ही निघालो लोणचं घेऊन, मी निघालोय पुण्याला. एका ताईला दुकानात विकायलासाठी पाहिजे, तर ती म्हणली अख्खा डेरा दे. तर ठीक आहे म्हणलं ताई, अख्खा डेरा घेऊन आलो. तर चला माझा मित्र येतोय पाच मिनिटात, आम्ही दोघंजण डेरा घेऊन सकाळ सकाळ. पुन्हा ही एक भरणी आहे आणि ह्या दोन भरण्या आहेत, अशा दोन तीन भरण्या घेऊन सगळं घेऊन आम्ही मस्तपैकी बोरकीरनं निघालोय. आणि ह्या चल लवकर चहा दे, चल हा घेतो खाली, मित्र आल्यावर घेतो डायरेक्ट.
डेरा खाली घ्यावा लागेल.
म्हणजे काय होईल, डायरेक्ट डेरा उचलायचा, असा गाडीवर बसायचं घेऊन. सगळ्यांचं मनापासून आभार आणि तुमचं असं सगळ्यांचं मनापासून आमच्यावर असं प्रेम राहून द्या. विषय काय झालाय, खूप आनंद वाटतो असं पुण्याला सकाळ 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 जायचं घेऊन.
ही पण न्यायचंय.
कोणतं ती पण एक किलोच न्यायचं, लसूण आणायचा,
एक किलो लसूण मग आणते की जाऊन.
हां लसूण पण एक किलो न्यायचा आहे. म्हणजे पुण्याला आज लई म्हणजे जवळपास खूप असं मस्तपैकी आहे आज, आज काही टेन्शन नाही. तर चहा माझा ओतलाय तिथं. तर काय जावं म्हणलं सकाळ सकाळी एक ऑर्डर घेऊन मस्तपैकी द्यावं पुण्याला. आणि असंच तुम्हाला पण सांगावं आणि सांगितलेलं चांगलं असतं ना. तुम्ही म्हणायचं पुण्याला आला पण सांगितलं ना, आहे का इथं बस की सांगितलं ना.
छान आणते की मला पण.
तुम्ही म्हणायचं की पुण्याला आला पण दादा सांगितलं नाही काय नाही, तुला लॉन्चची ऑर्डर पुण्याला पण येते का? हा येते मस्तपैकी. पुणे मुंबईचे तर खूप लोक आहेत आणि खूप ताई तर की त्या सपोर्ट करतात आणि त्या लोणचं घेतात, त्याच्यामुळं खूप म्हणजे खूप आनंद आहे. आणि असंच तुमचं आमच्यावर प्रेम राहून द्या, हीच एक ईश्वरचरणी प्रार्थना करेन. आणि अगं काय आव्हान आहे, खूप भारी वाटते असं डेऱ्याने जर लोणचं, माझं स्वप्न होतं तीस डेरं होणार आहे तर कवा खपायचं, पण आता चार डेरं संपत आल्यात, आणखी काय पाहिजे.
काय अहो.
म्हणजे हीच अपेक्षा असते, सगळ्यांनी साथ देणं, सगळ्यांनी सपोर्ट करणं, आणखी काय असतं. जर असं जर डेऱ्याने लोणचं जायला लागलं तर आपलं दोन हजार टार्गेटला किती दिवस लागायचं ग?
हम्म. ओके.
हां, काय त्याला दिवस रात्र पळू की आपण आता साडे म्हणजे
आंबा आणायचं बघा हो आता परत नवीन.
आता आंबा येतात उद्याच्या, मग काळजी करू. पाचशे किलो आंबा मागवल्यात आता वन टाईम.
हम्म.
आता काय जागा पुरणार नाही घरात, सोफासाठी काढून टाकू, सगळं करू. पण घरातच लोणचं वाया घालायचं, स्वच्छ जागा पाहिजे जिथली तिथे एकदम फ्रेशमध्ये. मधली खोली आहे, वरची खोली आहे, इथं हॉल आहे, काही टेन्शन घ्यायचं नाही.
हम्म.
तर चला तर मग तुमच्या आशीर्वादाने चालू एक ऑर्डर घेऊन आज म्हणजे
लय भारी वाटतंय तुम्हाला डेरा मागितलाय ती.
डेरा मागितला ते भारी वाटतं. ती ताई म्हणली तुझा डेरा आहे असं घेऊन ये, हाय असा दुकानासमोर मांडणार म्हणले. ठीक आहे म्हणले, येतो घेऊन आलोच म्हणलं. <laughs> तर चला मग जातो मस्तपैकी. आता व्हिडिओ काढला असता पण तिथे गेल्यानंतर माझ्याकडे मोबाईल नाही त्याच्यामुळे राहतोय.
जा माझा घेऊन, ऑर्डर हे येतात ना.
<coughs> ऑर्डर येतात, पाच मिनिटात कॉल येतो गाडीवरती कुठं काय हे करू. तर येईन तुमच्या आशीर्वादाने, माझा फोन पण येईल, नाही लय दिवस लागायचं.
हम्म.
कसं माझा डि मोबाईलचा डिस्प्ले गेला आहे, माझ्याकडे फोन नाही ना, त्याच्यामुळे सगळा प्रॉब्लेम आहे. कसं आहे आंब्याचं लोणचं पण करणं गरजेचं आहे. ह्याला भांडवल गुंतवलं आहे आपण, इकडे गुंतवून जमत नाही फालतू गोष्टी आहे का नाही. बिझनेसमॅन व्हायचं म्हणल्यावर तर बिझनेसमॅनसारखंच राहायला लागतं, मनावर घेणं गरजेचं आहे.
आता काय बरं लयच मनावर घेतलंय तुम्ही. हम्म.
चला ह्या गोष्टीवर उशीर होतोय, तिथं साडेनऊला पोचायचं आहे मला, लोणचं द्यायचं आहे.
सात आठ नऊ साडे
दोन अडीच तासात पोचेन मी हडपसरला, तिथं देईन आणि लगेच रिटर्न येईन.
हो पण
हां ठीक आहे.
चालतंय, ओके बाय.
फातिमानगर, फातिमानगरला जायचं.
गुड मॉर्निंग सगळ्यांना, या चहा प्यायला सगळ्यांनी.
गुड मॉर्निंग सगळ्यांना, बाय.
चला तर कालच्यासारखी आजही इकडं गवारीची शेंग बनवायची आहे. ऊन येतं या, चपात्या बनवायचं काम चालू आहे. इकडं असं चपात्या बनवते आणि इकडं अनुष्काला राहिलेले शेंगा नीट करायला लावलेत. पप्पांनी एकदाच किलोभर शेंग आणली होती, तीन वेळा भाजी झाली शेंगाची. इकडे ही नीट करायला बसली आहे. आणि इकडे चिवला बी काम लावलं होतं शेंगदाणा कुटायचं, पण कुठे गेली काय माहिती. भांडणच बंद नाहीत सकाळ धरणं. चल तुझं शेंगदाणा कुटून दे मला.
ते माझी बोलली, तिला बोलून दे, मला नाही बोलायचं.
कुणाला नाही बोलायचं?
मला नाही बोलायचं, ते माझी बोलली का मग? मग
कसलं बोलली मध्ये?
मी सांगत होते तर ती बोलली, मी नसते सांगत आता कुठं बी नसते.
थांब, फोन आला एकच मिनिट. कुठं होतो आपण?
पण तिने का मग मध्ये बोलायचं? पण
काय बोलली ती मध्ये?
मी सांगत होती ना ती आता तिथे बसून सांगत होती तर ते काय म्हणले, चुता तोंडा पडली.
काय काय सांगत होती? <laughs>
मी नसते सांगत.
मी पप्पांना असाच व्हिडिओ दाखवणार आहे. किती बोलती तू टमा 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 ती. अभ्यास चाललाय. तसलं चिमणीसारखं छोटं छोटं अक्षर काढायचं. अक्षर थोडं मोठं ठळक काढ.
गबस.
गबस काय. तर चला चाललाय स्वयंपाक आपला. आवरायचं काम थोडं अजून आपल्याला बरंच आहे काय काय.
शेंग टाकली. चपात्या राहिल्या माझ्या लाटायच्या चिवच्या ना अनुष्काच्या भांडणाच्या ह्याच्यात. चला आता चपात्या लाटून घेते.
बारीक असलं तरी काय नाही.
चहा चाललाय, चहा मस्त छान उकळतो या.
बंदीच्या बरोबर आवाज येऊन बाहेर कसं काय म्हणायचं
अख्खा चपात्या.
इकडे ह्यांचं जेवण चाललंय आणि बाप्पू आल्यात आहेत आमचा. काय म्हणता बाप्पू?
ती ती बी
काय नाही, पाहुणा आल्या ते राशींच,
हम्म
दत्तूदादाचं सासरे इथं आणि एक आड्याल
हम्म. थांबा, काय म्हणता?
कुठं बी
हा
असं का?
आल्या ते पाहुणा. आमची जुनी जोडी बर का हो.
जुनी जोडी
हा, तायडी द्यायच्या आधीपासून आमची जोडी आहे का नाही दोस्ती कायम आहे पदशीर आहे.
आहे ना. हा
हा, दारको भाव येत.
हा.
हा, राशींच ते आमची जोडी पहिल्यापासून, ते आपलं काय नाही
राशीन.
कायच हा
होय. हा, आता जायचं, आता हे चहा पाणी पाजायचं आणि संध्याकाळी आणायचं मस्त पैकी होय.
हा येऊ की.
हा, येऊ येऊ.
बर,
काय नाही, पाहुणा आलेला आणलं पाहिजेत की अश्विनीकडे बी हो.
मग काय
आणि मग हे हे तर नाही आणायचं आणि कुठं न्यायचं?
कुठं न्यायचं कुठं हो. रेशमा म्हणते सारखी आमच्याकडे आणते तर बापू म्हणलं आता अश्विनीकडे आणायचं.
काय बोलता बापू?
बर.
असू द्या, काय नाही, पदशीर चाललंय हो.
हा ठीक आहे.
बर बर, अजून चालते.
हा हा हा, असू दे. चहा आम्हाला चहा पिऊन देईन, जाऊ दे, चमकव
बर बर
हा हा.
आम्हाला वाईट दोघाला.
बर, तुम्हालाच हा तुमचाच फोटो टाकते.
हा, आमचाच फोटो टाक,
बर बर,
दिसला पाहिजे भारी. हा,
हम्म, काढला.
हम्म.
बर, चला तर बापून ते गेले आणि चहा होता तर चहा आणि चपाती खायला जरा गरम गरम चपाती आहे. अजून परत तवा तापून गरम अशी कडक केली, छान लागते अशी कडक चपाती चहात. तर खावं म्हणलं. अनुष्का आणि चिऊ पण जेवल्यात इथं. तर चहा होता, चपातीही गरम होती, तर म्हणलं की बाबा खावं चहा आणि चपाती. इच्छा झाली, बऱ्याच दिवसातून इच्छा झाली चहा आणि चपाती खायची. तर छान वाटतं असं नवीन काहीतरी, म्हणजे नवीन म्हणजे चपाती रोजचीच आहे, चहा पण रोजचाच आहे, पण ती वेळ मिळत नाही की बाबा त्या त्या टायमाला चपाती असेल तर चहा नसतो, चपाती गरम असेल तर चहा नसतो, चहा असेल तर चपाती गरम नसते, असं काय काय असतं. आज जरा योग आलाय तर खावं म्हणलं. आणि बाय सगळ्यांना, इथं व्हिडिओ टॉप करते. कसा वाटला काय सांगा. हाय अजून बाकीचं काम आवरायचं राहिलं आपलं सगळं तसंच. असं बाय.